अरिहंतच्या गोविंदांनी साजरी केली दहीहंडी. गो गो गोविंदा म्हणत अरिहंतच्या गोविंदांनी जल्लोषपूर्ण वातावरणात दहीहंडी साजरी केली. यावेळी मंचावर प्रमुख पाहुण्यांम्हणून संस्थेच्या संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, सौ रजनी सग्गम उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीला कुमारी तोशिता पोन्नम यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं. सौ मोना पटेल यांनी श्रीकृष्ण जन्म, त्यांच्या लीला, क्रीडा व श्रीकृष्णानं अनेक दुष्ट प्रवृत्तीवर मिळवलेला विजय याचं महत्त्व विशद केलं. यानंतर मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. बालचमुनी श्रीकृष्ण व राधाची केलेली वेशभूषा आकर्षक ठरली. प्राथमिकच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या श्रीकृष्ण जन्मावरील नाटिकेनं कार्यक्रमास खरी रंगत आणली. यानंतर माध्यमिकच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या बहारदार नृत्यावर सर्व विद्यार्थ्यांनी ठेका धरला. बालगोपाळांनी दहीहंडी फोडताना सर्वांची उत्सुकता शिगेला पोहोचली होती. बाळकृष्णांनी दहीहंडी फोडताना सर्वांनी एकच जल्लोष केला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक कुमारी तोशिता पूनम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन सौ अर्चना इगे यांनी केलं. शेवटी वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता झाली. Varun Financial Services, SBU Mutual Benefits Fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.